नमस्ते मुलांनो, इयत्ता पाचवी विषय गणित. आपण प्रकरण चौथं गुणाकार व भागाकार हे शिकलो होतो मागील भागामध्ये. त्याचबरोबर आपण प्रकरणाचा अभ्यास केला होता आणि त्यावर आधारित काही सराव प्रश्न सोडवले होते. अशाच पद्धतीने आज आपल्याला काय करायचंय मुलांनो, की प्रकरण चार मध्ये आपल्याला खेळ खेळायचा आहे. बघा, आजच्या भागामध्ये आपण एक खेळ खेळणार आहोत. मागील भागामध्ये सुद्धा आपण काही खेळ खेळले होते, त्याच पद्धतीने या प-, प्रकरणावर आधारित प्रश्न स्वरूपात हा खेळ असणार आहे. खेळायला मलाही आवडतं आणि तुम्हालाही आवडतं. तर आज बघा, जशा पद्धतीने आपण मागील, अ, दोन भागांमध्ये दोन वेगवेगळे खेळ खेळले होते, त्याचबरोबर स्क्रीनवर आपल्यासमोर पाच खेळ दिसत आहेत. या खेळाच्या आधारे आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहे आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. तर बघा मुलांनो, यामध्ये आपण बॅट बॉलचा खेळ खेळलो होतो, त्यानंतर आपण टोपीचा खेळ खेळलो होतो आणि गाडीचा खेळ आपला खेळून झाला होता. तर आज आपल्याला काय करायचंय मुलांनो, गिटार हा खेळ खेळायचा आहे. बघा, या खेळामध्ये आपल्याला काही प्रश्न दिलेले असतील आणि त्या प्रश्नांची चार पर्याय दिलेले असतील आणि त्यातील एक उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की पर्याय, योग्य पर्याय कोणता आहे ते शोधायचं आहे. तर बघा, आपल्याला इथे चार पर्याय दिलेले आहेत आणि या चार पर्यायांच्या स्वरूपात आपल्याला चार रंगांचे गिटार दिसत आहे. लाल रंगांचं गिटार एक आहे, हिरव्या रंगाचं, निळ्या आणि पिवळ्या अशा चार पद्धतीचे गिटार आपल्या समोर दिसत आहे. तर बघा, आपला उत्तर या पर्यायांपैकी एक उत्तर असेल. पर्यायाचं काय करायचं आहे, त्या रंगाची गिटार निवडायची आहे आणि ती गिटार निवडल्यानंतर आपलं उत्तर बरोबर आहे की चूक ते हा मुलगा गिटार हातात पकडून वाजवून दाखवणार आहे. तर बघा, हा खेळ खेळायला खूप मजा येणार आहे आपल्याला. अ, या प्रश्नांची उत्तरं सुद्धा यामधून आपल्याला मिळणार आहे. तर आपण खेळायला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपला बघा काय आहे की चारशे एकवीस गुणिले एकशे चौतीस हा गुणाकार आपल्याला करायचा आहे. तर पहिला जे पर्याय आहे तो आहे, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चार पर्यायांमध्ये दिलेलं आहे. पहिला पर्याय असा आहे छप्पन्न हजार चारशे चौदा. बघा, प-, पहिला पर्याय आपल्याला दिलेला आहे छप्पन्न हजार चारशे चौदा. पर्याय क्रमांक दोन म्हणजेच हिरव्या रंगाचा आहे अ, पाच हजार चारशे शहाऐंशी. पर्याय क्रमांक तीन निळ्या रंगाचा आहे चा-, अ, पंचेचाळीस हजार एकशे तेवीस. बघा, पर्याय क्रमांक तीन आपल्याला दिलेला आहे पंचेचाळीस हजार एकशे तेवीस. पर्याय क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे तीन हजार सहाशे पंच्याऐंशी. तर या चार पर्यायांपैकी एक आपलं उत्तर आहे मुलांनो. आपलं उत्तर काय असेल ते तुम्ही लगेच मला सांगायचं आहे.
वहीमध्ये सोडवायचं आहे आणि सांगायचे की ह्या पर्यायांपैकी आपलं उत्तर काय असणार आहे. अगदी बरोबर मुलांनो, पर्याय क्रमांक एक म्हणजेच लाल रंगाची गिटार आपल्याला वाजवायची आहे. बघूया आपण आपलं उत्तर बरोबर आहे की नाही. अगदी बरोबर. बघा पर्याय क्रमांक चार, त्यानंतर आपण सॉरी पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर अगदी बरोबर होतं. आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत. सात हजार सहा भागिले अठ्ठ्याण्णव हा भागाकार आपल्याला करायचा आहे. आपल्याला उत्तर दिलेलं आहे पर्याय पर्याय क्रमांक एक बहात्तर पॉईंट चौदा, पर्याय क्रमांक दोन आहे बावन्न पॉईंट पंचावन्न, तिसरा पर्याय आहे एकाहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस आणि चौथा पर्याय आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न. तर बघा आपल्याला हा भागाकार आपण अभ्यासामध्ये या प्रकरणामध्ये अभ्यास केला होता की गुणाकार आणि भागाकार कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्याच पद्धतीने हे गणित तुम्ही सोडवायचं आहे मुलांनो. आणि मला सांगायचं की या चार पैकी कुठली गिटार तो मुलगा वाजवणार आहे. अगदी बरोबर मुलांनो, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर तुम्ही दिलेलं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे. एकाहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण बघूया आपलं उत्तर बरोबर आहे की चूक. अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत स्क्रीनवर. बघा आठशे छप्पन्न भागिले पंधरा हा भागाकार आपल्याला करायचा आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहे. पहिला पर्याय आहे उत्तरांमध्ये अठ्ठावन्न पॉईंट सहासष्ट, दुसरा पर्याय आहे बहात्तर पॉईंट पस्तीस, तिसरा पर्याय आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकसष्ट आणि चौथा पर्याय आहे सत्तावन्न पॉईंट शून्य सहा. तर बघा या चार पैकी एक उत्तर आपल्याला निवडायचं आहे. कुठलं उत्तर असेल मुलांना? काय वाटतं तुम्हाला, काय उत्तर असेल या यापैकी? विचार करायचा आहे, पटापट उत्तर द्यायची. जर तुम्ही वहीमध्ये हे सोडवलं असेल तर नक्कीच तुम्हाला उत्तर मिळालं असेल. व्हेरी गुड. पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर उत्तर आहे, सत्तावन्न पॉईंट शून्य सहा. बघूया आपलं उत्तर बरोबर आहे का? अगदी बरोबर. प्रश्न तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण, सातशे पंच्याऐंशी गुणिले दोनशे सत्तेचाळीस. बघा आता इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे. सातशे पंच्याऐंशी गुणिले दोनशे सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक एक आपल्याला उत्तरांमध्ये दिलेला आहे एकवीस हजार चारशे छप्पन्न. पर्याय क्रमांक दोन हिरव्या रंगाची गिटार समजा आपण निवडली तर हे उत्तर असेल एकोणीस हजार सॉरी एक लाख त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव. बघा पर्याय क्रमांक दोन आपल्याला दिलेला आहे एक लाख त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव. पर्याय क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे बत्तीस. बघा पर्याय क्रमांक तीन आपल्याला दिलेला आहे एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे बत्तीस आणि पर्याय क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे अठ्ठावन्न हजार सातशे त्रेसष्ट. बघा अठ्ठावन्न हजार सातशे त्रेसष्ट हा पर्याय क्रमांक चार आहे. या चार पर्यायांपैकी आपलं उत्तर काय असणार आहे मुलांना, काय वाटतं तुम्हाला? या चार पर्यायांपैकी कुठली गिटार असणार आहे उत्तर आपलं? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन म्हणजेच एक लाख त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव हे उत्तर अगदी बरोबर तुम्ही काढलेलं आहे. आपण बघूया आपलं उत्तर बरोबर आहे का? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन. पुढचा आणि शेवटचा आपण प्रश्न पाहणार आहोत. पंच्याहत्तर गुणिले चोपन्न हा गुणाकार करायचा आहे. आपल्याला पर्यायांमध्ये उत्तरांमध्ये पर्याय दिलेला आहे. पहिला पर्याय आहे चार हजार पन्नास, दुसरा पर्याय आहे पाच हजार चाळीस, तिसरा पर्याय आहे तीन हजार पन्नास आणि चौथा पर्याय आहे पाच हजार त्रेचाळीस. तर बघा या चार पैकी आपलं एक उत्तर आहे मुलांना, काय असेल आपलं उत्तर? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक एक. व्हेरी गुड. आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक म्हणजे चार हजार पन्नास. अशा पद्धतीने बघा हा खेळ खेळून झाला आहे आपला आणि तुम्हाला हे पाचही प्रश्न समजले असणार आणि खेळामध्ये खरंच खूप मजा आली असणार. आपण पुढच्या भागात पुढचा खेळ खेळूया. तर आज आपल्याला काय करायचंय, मी तुमची एक परीक्षा घेणार आहे. बघा परीक्षा ही खूप सोपी आहे. परीक्षेमध्ये सेम त्याच पद्धतीचे पाच प्रश्न असणार आहे. तुम्हाला पर्यायांमध्ये उत्तरं दिलेली आहेत आणि तुम्हाला त्यातील एक उत्तर निवडायचं आहे. तर आपण परीक्षेला सुरुवात करूया का? व्हेरी गुड, चला आपण परीक्षेला सुरुवात करूया. बघा स्क्रीनवर आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, त्याचे चार उत्तरं दिलेले आहेत. त्या चार उत्तरांपैकी एकच उत्तर आपलं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. तर बघा पहिला जो प्रश्न आहे तो आहे आठशे छप्पन्न भागिले पंधरा यांचा भागाकार करायचा आहे आणि आपल्याला पर्यायांमध्ये उत्तरांमध्ये पहिला पर्याय दिलेला आहे अठ्ठावन्न पॉईंट सहासष्ट, दुसरा पर्याय आपल्याला दिलेला आहे बहात्तर पॉईंट पस्तीस, तिसरा पर्याय आपल्याला दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकसष्ट आणि चौथा पर्याय आपल्याला दिलेला आहे सत्तावन्न पॉईंट शून्य सहा. तर बघा या चार पर्यायांपैकी काय उत्तर असेल तुम्ही शोधायचं आहे, वहीमध्ये सोडवायचं आहे आणि पटापट मला सांगायचं आहे. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं अगदी बरोबर काढलेलं आहे तुम्ही. आपण पर्याय क्रमांक चार निवडूया, सत्तावन्न पॉईंट शून्य सहा. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत.
बघा, प्रश्न आहे दोन नंबरचा प्रश्न आहे, सात हजार सहा भागिले अठ्ठ्याण्णव हा भागाकार आपल्याला करायचा आहे. आपल्याला उत्तरांमध्ये पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे बहात्तर पॉईंट चौदा, पर्याय क्रमांक दोन आपल्याला दिलेला आहे बावन्न पॉईंट पंचावन्न, पर्याय क्रमांक तीन आपल्याला दिलेला आहे एकाहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न. तर या चार पर्यायांपैकी आपलं उत्तर काय असेल मुलांना पटापट शोधायचं आहे, वहीमध्ये सोडवायचं आणि मला सांगायचं आहे. बरोबर, अगदी बरोबर उत्तर देत आहात तुम्ही. पर्याय क्रमांक तीन एकाहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस हे उत्तर अगदी बरोबर आहे. आपण पुढचा प्रश्न सोडवूया. पंच्याहत्तर गुणिले चोपन्न. बघा, हा गुणाकार आपल्याला करायचा आहे पंच्याहत्तर गुणिले चोपन्न. आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे चार हजार पन्नास, पर्याय क्रमांक दोन आपल्याला दिलेला आहे पाच हजार चाळीस, पर्याय क्रमांक तीन आपल्याला दिलेला आहे तीन हजार पन्नास आणि चौथा पर्याय आपल्याला दिलेला आहे पाच हजार त्रेचाळीस. तर बघा, या चार पर्यायांपैकी आपलं एक उत्तर आहे मुलांना. पटापट तुम्ही वहीमध्ये उत्तर सोडवू शकता आणि मला सांगायचंय की यापैकी कुठला पर्याय आपलं उत्तर असणार आहे. व्हेरी गुड. बघा, अगदी बरोबर उत्तर येत आहेत. पहिला क्रमांक पर्याय क्रमांक एक म्हणजे चार हजार पन्नास हे उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे आपल्याला. आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, चार नंबरचा जो प्रश्न आहे तो असा दिलेला आहे की सातशे पंच्याऐंशी गुणिले दोनशे सत्तेचाळीस या तीन अंकी संख्येचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. आपल्याला उत्तरांमध्ये पर्याय दिलेले आहेत. बघा, पहिला पर्याय आहे एकवीस हजार चारशे छप्पन्न, पर्याय क्रमांक दोन आहे एक लाख त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव, तीन नंबरचा जो पर्याय आपल्याला दिलेला आहे तो आहे एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे बत्तीस आणि पर्याय क्रमांक चार आपल्याला दिलेला आहे पाच लाख सत्याऐंशी हजार नऊशे त्रेसष्ट. तर बघा मुलांना, याचं उत्तर काय असू शकतं? तीन अंकी संख्येचा गुणाकार आपण शिकलो आहोत, कशा पद्धतीने आपण गुणाकार करतो ती पद्धत आपण बघितलेली आहे. पटापट उत्तर सोडवायची आणि मला सांगायचं की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. व्हेरी गुड मुलांना, बरोबर उत्तर देताय तुम्ही. पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर उत्तर आहे. एक लाख त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आपण आजचा परीक्षेमधला शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. बघा, चारशे एकवीस गुणिले एकशे चौतीस या तीन अंकी संख्येचा आपण काय करायचं आहे, पुन्हा गुणाकार करायचा आहे. आपल्याला उत्तरांमध्ये पर्याय दिलेले आहेत मुलांना. पहिला पर्याय आहे छप्पन्न हजार चारशे चौदा, पुढचा दोन नंबरचा पर्याय आपल्याला दिलेला आहे चोपन्न हजार आठशे शहाण्णव. बघा पर्याय क्रमांक तीन आपल्याला दिलेला आहे पंचेचाळीस हजार एकशे तेवीस आणि पर्याय क्रमांक चौथा आपल्याला दिलेला आहे छत्तीस हजार नऊशे पंच्याऐंशी. तर या चार पर्यायांपैकी काय उत्तर असणार आहे मुलांना, पटापट सांगायचं आहे मला. अगदी बरोबर मुलांना, पर्याय क्रमांक एक हे ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे तुम्ही. पर्याय क्रमांक एक म्हणजेच छप्पन्न हजार चारशे चौदा ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. बघा मुलांना, अशा पद्धतीने आपण ही परीक्षा सोडवलेली आहे. पाचही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. आपण बघूया आता आपली परीक्षा झाल्यावर आपले किती प्रश्न उत्तर बरोबर आले आहेत ते आपण तपासूया. बघा मुलांना, आपण काय केलेलं आहे, प्रश्न सोडवलेले आहेत. प्रश्न उत्तर म्हणजेच परीक्षा आपण दिलेली आहे. यामध्ये आपण पाचीचे पाचही प्रश्न सोडवलेले आहेत आणि आपले पाचीचे पाचही प्रश्न आपले अगदी बरोबर आलेले आहेत. अशा पद्धतीने तुमची ही परीक्षा आज आपण घेतलेली आहे. धन्यवाद.